जो प्रश्न इथे आमच्या मित्रांनी विचारलं की
जातात, बिलकुल जातात, बिलकुल.
5 वर्षामध्ये ह्या जे बिल्डिंग्स आहेत हे C1 कंडिशनमध्ये जाणार आहेत, त्यामध्ये काय दुमत नाही आहे. आणि आम्ही कोणत्याही रिडेव्हलपमेंटसाठी काम होऊ नये किंवा थांबवायचा आमचा कोणता हेतू नाही आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की जर तुमचे 526 तिथे सभासद उपस्थित होत आहेत आणि त्यामधून 330 उपस्थित होते, त्यामधून 109 ऑनलाईन होते, त्याचबरोबर 439 हे सभासद तुमचे या मीटिंगमध्ये उपस्थित होते. मग मला एक सांगा की ज्या कंपनीला तुम्ही टेंडर पास करत आहात ती फक्त 51% देत आहेत आणि बाजूला महिंद्रा कंपनी त्यांनी दिलेलं आहे ते 61% द्यायला तयार आहे, दुसरी एक कंपनी आणखीन जास्त द्यायला तयार आहे. नाही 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 नाही,
बसून बोलू नका, बसून बोलू. त्यांचा प्रश्न उद्या.
अध्यक्ष महोदय, जेव्हा आणि आणि त्या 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 सोसायटीचा
बसा, उभं राहून बोलू नका.
सेक्रेटरी काय बोलतोय, त्या सोसायटीचा सेक्रेटरी काय बोलतो की मी रुस्तमजीचा नमक खाल्लेला आहे, मी रुस्तमजीला शिवाय दुसऱ्या लोकांना काम देणार नाही.
प्रश्न विचारा,
अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये तुम्ही आहात बाजूचे, मी त्या विभागामध्ये काम करतोय, लोक माझ्याकडे येऊन बोलतायत, मी त्या रिडेव्हलपमेंटच्या विरोधात नाहीये.
प्रश्न घ्या, आपण प्रश्न विचारा, पॉइंटेड प्रश्न विचारा, उत्तर घ्या.
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढाच आहे की जेव्हा सर्व संमतीने हा जर पास झालेला असेल मग लोक का तुमच्या विरोधात जात आहेत? एकदा परत लोकांना बोलवा, एकदा परत बसा आणि ऐकून तर घ्या की तुम्हाला बाकी लोकांना जर जास्त मिळत असेल, जास्त जास्त मिळत असेल, 10% का कमी नाहीये.
चला
मला उत्तर हे पाहिजे की तुम्ही 51% देतायत, इथे 61% मिळतोय, 10% कमी नाहीये, 10% मिळाल्यानंतर काम जर व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे?
चला, मंत्री महोदय, मंत्री महोदय, अरे बाबा त्यांना मंत्री महोदय उत्तर द्या. सन्माननीय मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय,
थांबा थांबा थांबा, त्यांचं उत्तर उद्या, यांचं उत्तर उद्या ना. अरे यांचं उत्तर उद्या ना, यांचं उत्तर उद्या ना, यांचं उत्तर उद्या, मग तुम्हाला देतो. बोला.
अध्यक्ष महोदय,
अरे बाबा उत्तर घ्या, हारून खानजी उत्तर घ्या आता, उत्तर घ्या आता, उत्तर सांगा, उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, मला सभागृहाला विनंती करायची आहे. अध्यक्ष महोदय, मला सभागृहाला विनंती करायची आहे. ऑनलाईन जे सभासद होते त्यांची एकही तक्रार नाही. आणि दुसरी गोष्ट, मला सगळ्या सभागृहाला विनंती करायची आहे की हे न्यायप्रविष्ट आहे, याच्यावर जास्त आपल्याला भाष्य करता येत नाही. याच्या उपर ह्यांना सगळ्या बैठक येऊन यांना योग्य निर्णय दिला जाईल.
बोला, तुम्हाला देतो.
अध्यक्ष
चला असलम खानजी बोला. बसून बोलू नका भास्कररावजी, बोला.
भास्कर जाधव साहेब, अध्यक्ष महोदय, नुसताच मोठे मोठे बातम्या लावण्यात आले होते आणि मी देवेंद्रजीचा इथे कौतुक करण्यासाठी उभा आहे. एका ठिकाणी मुंबईमध्ये सेल्फ डेव्हलपमेंट व्हावं, लोकांना जास्त मोठे घरं स्वतः बांधून भेटावी म्हणून आपण एक चांगला निर्णय सरकारने घेतलेला आहे. एका ठिकाणी तुम्ही हे चांगला निर्णय घेता आणि दुसऱ्या ठिकाणी अख्ख्या मुंबईमध्ये जिथे जिथे मोठे स्लम्स आहेत तिथे तुम्ही आता सर्वे चालू करण्याचं काम केलं आहे. मग ते MMR, अरे आहे ना, ऐकून तर घ्या, ऐकून घ्या तर कळेल ना तुम्हाला. तुम्ही जे मेजर स्लम्स आहेत मुंबईमध्ये, दहिसर पासून कुलाबापर्यंत, अध्यक्ष महोदय, तर काय गरज आहे अध्यक्ष महोदय?
आपण प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
मला मंत्री महोदयांना प्रश्न विचारायचा आहे की जेवढे मोठे स्लम्स आहे ते तुम्ही स्वतः त्याची मोजणी करण्याच्या ऐवजी, त्याचं इन्स्पेक्शन करण्याच्या ऐवजी तुम्ही त्यांना पत्र काढा स्लमवाल्यांना आणि त्यांना प्रोत्साहित करा की तुम्ही तिथे सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये जा.
चला चला मंत्री महोदय उत्तर द्या. मंत्री महोदय, मंत्री महोदय.
सभापती महोदय, स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे, मी उत्तर द्यायची आवश्यकताच नाही ना.
चला शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न अमित साटमजी. हा
अध्यक्ष महाराज, 61% मिळावे की 51% मिळावे हे ठरवण्याचा अधिकार शासनाचा आहे, DDRचा आहे की तिकडच्या स्थानिक जे मेंबर्स आहेत त्या सोसायटीचे त्या मेंबर्सचा आहे, याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं. आणि मला हेही सांगायचं आहे अध्यक्ष महाराज, हा प्रश्न काही फक्त त्या एका सोसायटीचा आणि या लोखंडवाल्यामधल्या एका सोसायटीच्या रिडेव्हलपमेंटचा नाहीये, याचं कनेक्शन संपूर्ण मुंबई शहराशी आहे अध्यक्ष महाराज. हे संपूर्ण मुंबई शहरामध्ये अशा प्रकारे एक वर्सोवा पॅटर्न राबवला जातोय अध्यक्ष महाराज, आणि हा डेंजरस वर्सोवा पॅटर्न आहे, कारण मुंबईचा रंग बदलण्याचा प्रयत्न कोणीतरी करताय अध्यक्ष महाराज. हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. हा,
चला मंत्री महोदय, तुमचा प्रश्न असेल प्रश्न मांडा.
माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, मी याचं उत्तर दिलेलं आहे.
हा.
अरे होऊ द्या, देखा असं नसते. एक प्रश्न झाल्यावर ऐकून घ्या अरुण गांधी, एक प्रश्न झाल्यावर उत्तर घेतल्याच्या नंतर आपण बोलू शकता.
अध्यक्ष महोदय, हा अधिकार सोसायटीचा आहे.
चला बोला, काय म्हणणं आहे अरुण गांधी तुमचं? शेवटचा बोला, शेवटचा प्रश्न.
अध्यक्ष महोदय, हा अधिकार 100% त्या तिथे राहणाऱ्या लोकांचा आणि सोसायटीचा आहे. यामध्ये काही तीळ मात्र शंका नाहीये. या शंका दुशंका करण्याची काही गरज नाहीये. माझं म्हणणं एवढंच आहे की जर सोसायटीने एकत्रित येऊन हे सगळं संमती केले असेल तर परत निविदा का मागवत नाहीये, ॲडव्हर्टाइजमेंट का करत नाहीये? माझं एवढंच म्हणणं आहे की निवेदन काढा ना, निविदा काढा, एकदा निविदा काढा, माझी काय हरकत आहे?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, लोकांना माझं एवढंच म्हणणं आहे की लोकांना जास्त जर मिळत असेल तर त्यांना आपण अशा प्रकारे का थांबवायचं?
चला. चला, ठीक आहे. चला, आला तुमचा प्रश्न. मंत्री महोदय, उत्तर द्या.
सोसायटीनं निर्णय घेतला आहे आणि सोसायटीचा तो अधिकार आहे.
पुढे कोणतं घे? चला, पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 3, श्री वरुण सरदेसाई.
लक्षवेधी क्रमांक 3.
लक्षवेधी क्रमांक 2 पुढे ढकलली आहे.
लक्षवेधी क्रमांक 3.
चला, लक्षवेधी क्रमांक 3.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय.